नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आरक्षणाचा प्रश्न आता चांगलाच पेटला. म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील गेले वर्षभर लढा देत आहेत आणि आता ओबीसींच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके हे त्यांचे नेते उपोषणाला बसलेत. आजचा 8वा 9वा दिवस प्रचंड गोंधळ चाललाय. मराठ्यांना आरक्षण द्या पण ते ओबीसीमधून नको असं हाके यांचं म्हणणं आहे. तर आम्हाला ओबीसींच्या मधूनच आरक्षण पाहिजे ही मागणी जरांगे पाटलांची आहे. वाद खूप आता शिगेला पोचलाय, किंबहुना अभिमन्यूसारखा तो चक्रव्यूहात अडकलाय. सरकार धड या गटाची बाजू घेऊ शकत नाही, धड त्या गटाची घेऊ शकत नाही, अशी काहीतरी विचित्र परिस्थिती इथं निर्माण झाली आहे. त्यात गोंधळात गोंधळ पाटणा हायकोर्टाने नितीश कुमार यांनी घेतलेला आरक्षणासंदर्भातील एक निर्णय रद्द केला. म्हणजे काय झालं, नितीश बाबूंनी मागासवर्गीयांसाठी 65% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. तो खटला तिथल्या उच्च न्यायालयामध्ये चालला आणि तो बाजूला ठेवला गेला, किंबहुना आता तो रद्द झालेला आहे. अशीच अवस्था महाराष्ट्राची होणार का? कारण 50% वर जर आरक्षण दिलं गेलं तर ते न्यायालयात टिकू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज दिवसभर घटनातज्ञ तेच सांगत आहेत. पण आता जरांगे पाटीलही इरेला पेटलेत आणि इकडं लक्ष्मण हाके पण इरेला पेटलेत. राज्य सरकारची धावपळ सुरू आहे. संध्याकाळच्या सुमारास मोठी मीटिंग झाली, पण त्या मीटिंगमध्ये नक्की काय ठरले हे समजू शकले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची जोरदार बॅटिंग झाली त्या मीटिंगमध्ये, पण सर्वच पक्षांचे नेते त्यात असल्यामुळं फारसं काही त्या मीटिंगमध्ये यश आलेलं दिसत नाही. पाहूया पुढील काही दिवस हे आरक्षणाचे असतील हे मात्र नक्की. चला तर या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika.
आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, चक्रव्यूहात आरक्षण कुणाचं करणार रक्षण? चक्रव्यूहात आरक्षण कुणाचं करणार रक्षण? ऐका, मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न लयीत आणला गेला. हाके यांच्या उपोषणामुळं ओबीसींनी नारा दिला. जरांगे विरुद्ध हाके आता नव्यानं कुस्ती जुंपली. सरकारची हाकेला ओ, मागण्यांची माळ गुंफली. राजकारण खेळताना काडी टाकली नाही ना कुणी, राजकारण खेळताना काडी टाकली नाही ना, समाज डोकी फोडतोय कुणी ढुंकून पाहिना. मंडल कमंडल वादात तणाव अनुभवला आहे. पूर्वी विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या काळात मंडल आणि कमंडल असा मोठा तणाव होता. मंडल कमंडल वादात तणाव अनुभवला आहे. हेकेखोरीमुळं तोच प्रकार पुन्हा उद्भवला आहे. खरं कायद्याच्या चक्रव्यूहात सापडले आरक्षण, हे कोर्टात केस आहे. कायद्याच्या चक्रव्यूहात सापडले आरक्षण, राज्यकर्त्यांना सुधरेना, नेमकं कुणाचं करावं रक्षण? वर्षानुवर्ष भिजत घोंगडं, 60 वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. वर्षानुवर्ष घोंगडं भिजलं, कोण सडका कोण किडका, आंदोलनकर्त्यांचा बोलविता धनी, कोण ते हुडका. मंडळी, ही होती आजची vatratika. गेले आठवडाभर आपण व्हिडिओ पाहिले, आज हा ऑडिओ. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रांना, मैत्रिणींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद.